तरी भीम माझा हजारात भारी, तरी भीम माझा हजारात भारी. लखलखत्या चांदण्याप्रमाणे, लखलखत्या चांदण्याप्रमाणे माझ्या भीमाने, माझ्या भीमाने दाविला प्रकाश.
चांदण्याप्रमाणे
माझ्या भीमाने दाविला प्रकाश. थांब जरा तोच दिवस येईल, थांब जरा तोच दिवस येईल, दैना जाई किंमत होईन तुझी ह्या गीताची. थांब जरा तोच दिवस येईल, दैना जाई किंमत होईन तुझी ह्या गीताची. असा भीम भारी तो दुबळ्याला तारी, असा भीम भारी तो दुबळ्याला तारी, तरी भीम माझा हजारात भारी, तरी भीम माझा हजारात भारी. लखलखत्या चांदण्याप्रमाणे माझ्या भीमाने, माझ्या भीमाने दाविला प्रकाश.